लोक म्हणतात ज्या व्यक्तीशी लग्न झालं तो व्यक्ती पुढचे 7 जन्म आपला पती असतो किंवा आपली पत्नी असते. लगनगाठ ही ब्रह्मदेवानं बांधलेली असते, त्याच्यामुळे ही गाठ सुटत नाही. जन्मोजन्मी हाच पती तुमच्या पदरामध्ये पडेल किंवा हीच बायको तुमच्या पदरामध्ये पडेल. मंडळी, नवरा बायकोचं हे नातं जे अतूट प्रेम आहे ना, हे प्रेम कधी कधी विस्कटत असतं. कधी कधी नवरा बायकोमध्ये भांडणं होतात आणि त्या भांडणामुळे ते वैतागून जातात. मग कोणी आत्महत्या करतं, कोणी सोडून जातं, कोणी घटस्फोट देतं. म्हणजे नवरा बायकोचं प्रेम राहतच नाही. मग या नवरा बायकोचं प्रेम अबाधित राहावं, नवरा बायकोने एकमेकावर प्रेम करावं, याच्यासाठी आम्हाला बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारले. काय विचारले? त्यांनी सांगितलं, महाराज माझा नवरा माझ्यावर प्रेम करत नाही, माझा नवरा माझ्याशी नीट वागत नाही. हा महिलांचा प्रश्न. पुरुषांचा प्रश्न काय? बायको नीट वागत नाही, बायको माझ्यावर प्रेम करत नाही, बायको चांगला स्वयंपाक करत नाही. अशा अगणित प्रकारचे प्रश्न आम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरल्या महिला सदस्यांनी आणि पुरुष सदस्यांनी विचारले. मग या सगळ्या प्रश्नांचं उत्तर एकच आहे. तुम्हाला आम्ही एक उपाय सांगणार आहे आणि एक व्रत सांगणार आहे. ते तुम्ही जर केलं ना तर नवरा बायकोचं प्रेम हे अतूट राहील, त्यांच्या नात्यांमध्ये त्या ठिकाणी घट्टपणा येईल आणि एकमेकांसोबत चांगले संबंध राहतील, घटस्फोटासारखं प्रमाण होणार नाही. मग ते काय करायचं मंडळी, तुम्हाला हरतालिका नावाचं व्रत करायचंय. आणि कोणी करायचं? घरातल्या स्त्रियांनी करायचं, घरातल्या महिलांनी करायचं. त्यांनी हे व्रत केलं की दोघांनाही याचा फायदा होतो, दोघांच्या प्रेमामध्ये वाढ होते आणि नवरा बायकोचं प्रेम हे अबाधित राहतं. म्हणजे हरतालिकाचं व्रत कसं करायचं, त्याचा विधी काय असतो, वाळूचं शिवलिंग बनवायचं ते कशा पद्धतीने बनवायचं, त्याचं विसर्जन कसं करायचं, ही सगळी माहिती इत्यभूत मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. विनंती आहे, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण महिलांसाठी आणि पुरुषांसाठी हे व्रत अत्यंत लाभदायी आहे. भगवान शंकराचं विशेष असं व्रत पार्वतीने सुद्धा केलं होतं, तुम्ही सुद्धा आवर्जून करा. आणि ते कधी आहे, कसं आहे, त्याचा विधी सगळा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय जाणून घ्या की हरतालिका ही कधी आहे. तर दिनांक 26 ऑगस्ट 2025 वार मंगळवार या दिवशी हरतालिका आहे. म्हणजे हरतालिकेचं व्रत कशा पद्धतीने करायचं हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या मागची कथा काय, आणि ते वाळूचं शिवलिंग कशामुळे बनवायचं आणि नवरा बायकोचं प्रेम कशामुळे वाढल, हे सगळं सांगणार आहे. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, या हरतालिकेचं व्रत कोणी करावं? कुमारिकांनी आणि स्त्रियांनी, विवाहित स्त्रियांनी केलं तरी चालेल. तर याचा इतिहास काय आपण अगोदर जाणून घेऊया. तुम्हाला माहिती आहे, पार्वती हिमालयाची कन्या होती आणि पार्वतीला भगवान शंकर पती म्हणून पाहिजे होते. मग त्या पार्वतीनं काय केलं, हिमालयाच्या कुशीमध्ये महादेवासाठी एक व्रत ठेवलं आणि ते व्रत नारदांच्या सांगण्यावरून ठेवलं होतं. ते व्रताचं नाव होतं हरतालिका.
काही ग्रामीण भाषेमध्ये याला हरतालिका सुद्धा म्हणतात किंवा हरताळका सुद्धा म्हणतात. या हरतालिकेचं व्रत पार्वतीने भगवान शंकराला पतीच्या स्वरूपात मिळावं म्हणून त्या ठिकाणी केलं होतं. ते व्रत कशा पद्धतीने केलं, तिनं त्या ठिकाणी गंगेच्या काठी एक वाळूचं शिवलिंग बनवलं आणि त्या वाळूच्या शिवलिंगाची पूजा करून, त्या पार्थिव शिवलिंगाची पूजा करून भगवान शंकरासाठी 6 महिने हे व्रत केलं आणि त्या व्रताचा परिणाम म्हणून भगवान शंकर तिच्या पदरामध्ये पतीच्या स्वरूपात मिळाले आणि म्हणून शंकर आणि पार्वतीचा जोडा हा शोभू लागला. ही सगळी कथा भविष्य पुराणामध्ये तुम्हाला पाहायला मिळते. मंडळी, पार्वतीने हरतालिकेचं व्रत कशामुळे केलं, कशा पद्धतीने केलं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण वाळूचं शिवलिंग केलं त्याचं कारण सांगतो तुम्हाला. हरतालिकेच्या दिवशी वाळूचं शिवलिंग बनवायचं असतं आणि त्याची पूजा करायची असते. परंतु नेमकं कशा पद्धतीने शिवलिंग बनवायचं आपण त्याचा एक विधी तुम्हाला सांगतो. आणि ते शिवलिंग बनवत असताना काय काय नियम पाळावे लागतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, वाळूचं शिवलिंग बनवण्या अगोदर तुम्हाला त्या ठिकाणी कोणतं साहित्य लागतं ते बघा. पहिलं साहित्य लागेल भस्म लागेल, मुलतानी माती लागेल आणि चाळलेली वाळू सुद्धा लागेल, गुळाची पावडर लागेल, लोणी लागेल, मध लागेल आणि कापूस सुद्धा लागेल. हे सगळं त्या ठिकाणी वाळूच्या मातीमध्ये किंवा वाळूमध्ये मिश्रण करायचं. कशाचं? भस्म, गुळाची पावडर, लोणी, त्या ठिकाणी सगळं एकत्र मिश्रित करायचं. आणि ज्या दिवशी हरतालिका आहे म्हणजे मंगळवारी हरतालिका आहे त्या दिवशी ते वाळूचं शिवलिंग बनवायचं. हे सगळं मिश्रित करून आणि कापूस त्या ठिकाणी त्या शिवलिंगामध्ये आवर्जून टाकायचा. आणि मंडळी, हे सगळं शिवलिंग बनवल्यावरती आपण त्याची पूजा करायची. आणि त्याची पूजा कशी करायची, त्या ठिकाणी एक दिवस आपल्याला फलाहार भक्षण करायचं आहे. शक्य झालं तर तुम्ही उपवाशी राहिला तरी चालेल, निराहार राहिला तर अतिउत्तम. मग त्या दिवशी हरतालिकेचं व्रत त्या पद्धतीने करायचं. 108 शिवलिंगावरती आपण बेलाची पानं अर्पण करायची, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आणि साध्या साध्या पद्धतीने आपण त्या शिवलिंगाची पूजा करायची. पण खबरदार, एक नियम मात्र फार कठीण आहे. आपण काय करतो, शिवलिंगाची पूजा झाल्यानंतर आपण ते हाताने शिवलिंग मोडतो, वाळूच विसर्जित करतो त्याला नदीमध्ये. पण ते विसर्जित करण्याचा एक विधी आहे बघा कसा आहे. जे आपण वाळूचं शिवलिंग पूजेसाठी बनवतो ना, ते वाळूचं शिवलिंग हाताने मोडायचं नाही किंवा हाताने त्याला विसर्जित करायचं नाही. मग करायचं कसं, तर आपल्या नाकाच्या शेंड्याने ते वाळूचं शिवलिंग पहिलं मोडायचं. नाकाच्या शेंड्याने पहिलं वाळूचं शिवलिंग मोडायचं आणि नंतर मग त्याची वाळू घेऊन नदीच्या काठी नदीमध्ये विसर्जित करायची. तुम्ही म्हणता आमच्या गावात नदी नाही तर विहिरीमध्ये विसर्जित करा. अशा पद्धतीचं हे शिवलिंग विसर्जन करण्याचा विधी असतो. आणि मग त्या ठिकाणी हरतालिकेचं व्रत समापन्न होतं. तर मंडळी, या व्रताचं महिमान काय आहे? तुमचा जर पती तुमच्यासोबत भांडणं करत असेल, तुमची बायको तुमच्यासोबत भांडणं करत असेल, तर या सगळे भांडणं शांत होतील, नवरा बायकोचं प्रेम वाढेल. आणि त्या प्रेमाचं प्रतीक म्हणूनच या हरतालिकेचं व्रत घरामध्ये प्रत्येक स्त्रियांनी केलं पाहिजे आणि कुमारिकांनी सुद्धा केलं पाहिजे. का केलं पाहिजे? त्यांना चांगला पती मिळावा, भविष्यामध्ये चांगल्या मुलासोबत आपलं लग्न व्हावं म्हणून कुमारिकेंनी सुद्धा हे व्रत आवर्जून केलं पाहिजे. तर हरतालिकेच्या व्रताचा असा शॉर्टकटमध्ये इतिहास आणि त्याची काही विधी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.